मोठं असं हे vahinisaheb दुकान आहे. हे बघा, पहिल्यांदा इथे हा सर्कल बसला होता, ही सगळी चॉईस झाली आणि आता हे दुसऱ्यांदा बैठक बसली तीन तासानंतर आहे परत. तरी पण काही अजून साड्या चॉईस होत नाही आहेत. ज्यावेळी सुरुवात झाली होती ना खरेदीला, सगळे एकदम फ्रेश होते. आता जसा जसा खरेदीला रंग चढत चाललाय ना, प्रत्येकाचे गुण दिसायला लागलेत बघा या. तर मित्रांनो, आता आम्ही सर्वजण चाललो आहोत नालासोपारा स्टेशनवरून भिवंडीला भावाच्या लग्नाच्या बस्त्याच्या खरेदीसाठी. इकडे पप्पा आहेत, आई आहे, त्याच्यानंतर हा इकडे अर्श आहे. ए अर्श, अर्श हा आत्ता बघितलं. त्याच्यानंतर इकडे हे भाऊजी आहेत, इकडे बहिणाबाई आहेत आणि हा इकडे आमचा भाचू जीत आहे आणि या आमच्या वहिनी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील. माझ्या Er Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करायला विसरू नका. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत भिवंडीमध्ये vahinisaheb या दुकानामध्ये. आपल्या भावाचं लग्न आहे, तर बस्त्याची खरेदी करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. मित्रांनो, हे बघा, हे असं भलं मोठं असं हे vahinisaheb दुकान आहे. आता याच्यामध्ये आम्ही खरेदीला जातोय. तुम्हाला दाखवतो आतमध्ये व्हरायटी साड्यांची वगैरे कशी आहे ती. मित्रांनो, हा असा स्टेशनकडून येणारा रोड आहे आणि हे vahinisaheb हे मोठं दुकान आहे. आता साधारणतः एक वाजलेला आहे आणि आम्ही आता दुकानामध्ये एंट्री करतोय. बघूया किती वाजता आहेत ते खरेदीला. आमची आता एंट्री होते vahinisaheb या दुकानामध्ये. इथे आम्ही सर्वजण आता बसलो एकदम गोलाकार बस्ता बांधायला. आता इथून पुढे किती वेळ लागतोय बघूया बस्ता बांधायला. मी तुम्हाला दाखवतो दुकानामध्ये काय साड्यांची व्हरायटी वगैरे आहे. इथे आमचा बाचू खेळतोय, अर्श खेळवतोय जीतला. खेळो खेळो. अशी आमची सर्व मंडळी आता बसले. समोर वहिनी आहे आमची. आता बघूया पुढे इथून बस्ताला किती वेळ लागतो ते.
हे बघा, पहिल्यांदा इतिहास सर्कल बसला होता, ही सगळी चॉईस झाली आणि आता हे दुसऱ्यांदा बैठक बसली तीन तासानंतर आहे परत. तरी पण काही अजून साडे चॉईस होत नाही आहेत.
काढलेली आहे.
आणि इथे एक आपला इथे आपला जितू, काय जितू
तू मामा बा
जितू खेळतो इकडे.
हाय.
अर्श तर पार वैतागून गेलाय, होय ना बघू.
हा करते मामा. बाबा बघ बाबा.
तिकडे पप्पा आपल्या सेवेमध्ये आहेत, त्यांचं काम चालू आहे. आम्ही आलो त्यावेळी सर्वजण आहे ना तिथे पूर्ण गोल बसलो होतो, ते दाखवलंय व्हिडिओमध्ये.
तिकडे होता तिथून इथपर्यंत.
आता आम्ही त्याच्यातून तीन मंडळी बाहेर पडलेत, आता हे पाच जण बसलेत सर्कलमध्ये. ही अशी आम्ही लिस्ट काढून आणलेली आहे सगळी. आता स्वतः नवरदेवांनी सूत्र हातात घेतलेत,
हा ताई मावशी
टिक मार्क करतायत.
अशी
आपला जित्तू बाय काय करतो? हा सोड आता साडी ती.
एकच कलर आहे का? सफेदच कलर आहे.
इकडे जिजू आहेत आणि इकडे आमचे नवरदेव आहेत.
हाय बाबू, मामा पण बोलवतात आहे.
अक्षरशः ज्यावेळी सुरुवात झाली होती ना खरेदीला, सगळे एकदम फ्रेश होते. आता जसा जसा खरेदीला रंग चढत चाललाय ना, प्रत्येकाचे गुण दिसायला लागलेत बघा. या जे आहेत ना, जिथे जिथे आपला आराम करायला सुरुवात केलाय. दाखवतो कोण कोण आलंय सगळे कसं ते.
पप्पा दिसत नाही.
पप्पा आहे तिकडे,
त्यांची मेहनत, त्यांची मेहनत लेडीज.
अक्षरशः कंटाळलेत. अर्श इकडे जवळपास
बाबू बघा बाबू.
अक्षरशः धावड काढला होता त्याने, झोपलाय आता हे.
हा बघा, याला याला पण दाखवा. भाऊ कंटाळले.
आमच्या भाचूची पोझिशन बघा, सुरुवातीला एकदम ओके होता, आता त्याचा पहिला वरचा पोशाख उतरला, आता सेट झाला तो.
जीत मामा पण बोलत आहे.
आणि तिकडे आहेत ना खरेदी चालू आहे. इकडे दाखवतो तुम्हाला काय काय केलंय बघा. सुरुवातीपासून इकडे मांडला होता सगळा हे, ही अशी सगळी खरेदी झाली.
बाबू मान दुखते तुझी.
आणि त्याच्यानंतर हे आमच्या वहिनी आहेत.
चांगली व्हिडिओ दादा मस्त आहे. वहिनी.
हे बघा, सुरुवातीपासून आम्हाला एकच दादा भेटलेत, अगदी मनापासून सर्व साड्या दाखवतात आम्हाला ते.
ही आमची आई आहे, मिसेस, आणि आमच्या बहिणाबाई आहे तिथे. खूप सुंदर सुंदर साड्या अशा दाखवतात काका आहेत. जवळजवळ आम्हाला येऊन इथे आता तीन तास व्हायला आलेले आहेत. अजून चॉईस चालूच आहे. खूप व्हरायटी आहे इथे. हे बघा, बस्ता बांधायला आलेल्या मंडईची परिस्थिती बघा. जीजू आहे, नवरदेव, आमचा भाचू आहे. तिकडे पोगू बघा कसं झोपलाय तो, अक्षरशः कंटाळला.
जीत मामा पण बोलवतो. जीत, ए बा, ए मामा मामा, ए बा इकडे बघ. ए मामा मामा बोलवतो बा.
जितू, जितू,
जीत जीत, ए हबा हबा मामा.
जितू, जितू. मित्रांनो, हे दुकान एवढं मोठं आहे की आपण एकाच वेळेला पंधरा ते सोळा वेगवेगळ्या घरातली बस्ती आपण इथे एकत्र बसून बांधू शकतो. एवढं हे दुकान मोठं आहे. जीत,
ठीक आहे मामा. ए मामा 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 गाडी चालवतो.
हे बघा, इकडे पण एक रूम आहे. इथे पण सर्व साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. खूप मोठे. इथे पण एक दोन तीन मंडळी बस्ता बांधायला बसू शकतात. घरची एवढं आहे. इथे ह्या साईडला पण आहे. आमची आता बऱ्यापैकी खरेदी सर्व करून झालेली आहे. साधारणतः आम्ही एक दीडच्या आसपास आलो होतो. आता साडेसात होत आलेले आहेत. सहा साडेसहा तास गेले आम्हाला खरेदी करायला. माचू, अजून आमच्या करिश्माचा काही संपत नाही घेऊन आहे. इथून दाखवतो मी तुम्हाला एकत्र. बघा केवढा एरिया आहे तो. त्या साईडला आतमध्ये पण तिकडे रूम्स आहेत. तिथे पण सर्व साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. इथे काउंटर आहे. बिलिंग चालू आहे आमचं. पप्पा अक्षरशः थकले तिथेच, कंटाळले अक्षरशः. इकडे ड्रेस वगैरे आहेत, पण मोठा एरिया आहे बघा.
त्याच्यानंतर ही पण इकडे रूम आहे. इकडे पण साड्या वगैरे आहेत भरपूर. खूप मोठं दुकान आहे. मित्रांनो, कधी बस्ता बांधायचा असेल लग्नाचा तर नक्की विजिट द्या. vahinisaheb Bhiwandi अगदी स्टेशनपासून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे अंदाजे. आमचं इथे बिलिंग चालू आहे.
Nine one nine nine five nine five nine five two nine five nine five two.
या काका. तर मित्रांनो, आम्ही सकाळी <clears throat> नालासोपाऱ्यावरून निघालो होतो खरेदीसाठी आणि एक वाजता या दुकानामध्ये आलो होतो. तर आता आमची सर्व खरेदी झालेली आहे. आपल्याला या अशोक काकांनी अगदी एक वाजल्यापासून खूप म्हणजे चांगली सर्व्हिस दिली, अगदी न थकता. अक्षरशः म्हणजे एकदम चांगल्याच चांगल्या साड्या या दुकानामध्ये आपल्याला मिळतात वहिनी साहेबाच्या दुकानामध्ये. तर आमची एकदम शॉपिंग खूप छान झालेली आहे आणि आता आमचा बस्ता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. असेच व्लॉग नवनवीन बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा.